नमस्कार, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण पाहतो आहे की income Tax 2023-24 या आर्थिक वर्षातील म्हणजे निर्धारण वर्ष असणार याचं 24-25, तर या दृष्टीनं आपल्या उत्पन्नावर किती टॅक्स पडणार, त्यासाठी आपण कुठल्या सोयी सवलती घेऊ शकतो याची एक उजळणी, याची एक माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, याचा उपयोग नक्कीच आपल्याला आपल्या टॅक्स कॅल्क्युलेशन संदर्भात करता येणार आहे व त्याची एक पूर्वतयारीसुद्धा आपल्याला करता येऊ शकणार आहे. तर मग बघा, शासनाच्या या ठिकाणी दोन स्कीम आहेत मित्रांनो, एक जुनी स्कीम आहे आणि एक नवीन स्कीम आहे. जुनी जी स्कीम आहे या स्कीममध्ये वजावटी ज्या काही असतील त्या वजावटीच्या लाभासह ही स्कीम आपल्याला मिळते. यामध्ये साधारणतः 2.5 लाखापर्यंत टॅक्स पडत नाही. 2,50,000 1 ते 5 लाखापर्यंत 5% टॅक्स पडतो. 5 लाख 1 ते 10 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर या ठिकाणी आपल्याला 20% एवढा टॅक्स पडतो व त्या ठिकाणी 10 लाख 1च्या जर वर आपलं उत्पन्न असेल तर त्यामध्ये 10 लाखापर्यंतचा 12,500 अधिक त्या 10 लाखाच्या वरचं जे उत्पन्न आहे त्यावर आपल्याला 30% एवढा टॅक्स पडतो. सोबतच मित्रांनो 4% जे आहे ते तुमचं वैद्यकीय विमा किंवा एज्युकेशन जे लोन बिन असते याचासुद्धा बेनिफिट आपल्याला या जुन्या स्कीममध्ये मिळू शकतो. तर मग बघूयात की आता नवीन स्कीममध्ये काय आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर आकडे दिसत आहेत की नवीन स्कीम आहे की यामध्ये कुठल्याही वजावटीचा लाभ आपल्याला होत नाही, परंतु यामध्ये फायदा असा होणार आहे की रुपये 3 लाखापर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचा टॅक्स पडणार नाही. आपलं उत्पन्न जर 3 लाख 1 ते 6 लाखापर्यंत जर असेल तर त्यावेळेस मात्र आपल्याला या उत्पन्नावर 5% एवढा सरसकट टॅक्स द्यावा लागणार आहे. आपलं उत्पन्न 6 लाख 1 ते 9 लाख या दरम्यान जर असेल तर आपल्याला त्या ठिकाणी 10% एवढा टॅक्स त्या ठिकाणी द्यायला लागणार आहे. 9 लाख 1 ते 12 लाखापर्यंत आपल्याला 15% एवढ्या टॅक्सची त्या ठिकाणी आकारणी होणार आहे. 12 लाख 1 ते 15 लाखापर्यंत आपल्याला 20% एवढा टॅक्स लागणार आहे व 15 लाखावरील ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना सरसकट 30% टॅक्स त्या ठिकाणी इन्कम टॅक्स द्यायला लागणार आहे. सोबतच 4% हेल्थ आणि एज्युकेशन केसेसच्या बाबतीत त्या ठिकाणी सवलत मिळणार आहे. मित्रांनो, आपण आपलं कॅल्क्युलेशन या दोन्ही टाईपमध्ये करून पाहायचं. जो स्लॅब आपल्याला नवीन किंवा जुना फायदेशीर असेल त्यामध्ये आपण आपलं टॅक्स कॅल्क्युलेशन या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो, एवढ्यावरच न थांबता आपण पाहूया की वजावटीच्या ज्या काही गोष्टी असतात त्यामध्ये व्यवसाय कर, घरभाडे भत्ता हा कलम 10(13A नुसार आपल्याला सवलत मिळते. घरबांधणीवरील व्याज जे आहे तर कलम 24(1) मध VI यानुसार आपल्याला घरबांधणी व्याजावरील सवलत मिळत असते व ज्या गुंतवणुकी आहेत ATC अंतर्गत येणाऱ्या याचंसुद्धा आपल्याला 1.5 लाखाच्या मर्यादेपर्यंत त्या ठिकाणी सवलत मिळू शकते. तर बघा मग व्यवसाय कराची सवलत कशी असणार, तर प्रत्यक्ष भरलेला व्यवसाय कर हा संपूर्णपणे माफ त्या ठिकाणी होत असतो.
आता राहिला प्रश्न घरभाडे भत्त्याचा. तर बघा मित्रांनो, बरेच जण यामध्ये कन्फ्यूज होतात. तर घरभाडे भत्त्याची जी सवलत आहे ही आपल्याला केव्हा लागू होऊ शकते? जर आपण वार्षिक पगाराच्या 10%पेक्षा, म्हणजे वार्षिक पगाराच्या 10% एवढं जे आहे पेक्षा जास्त घरभाडे जर दिलं असेल तर त्यावेळेस घरभाड्याची सवलत आपल्याला मिळू शकते. मात्र ही सवलत घेताना घरमालकाचं पॅन कार्ड त्या ठिकाणी आवश्यक असते. मग आता घर बांधणीवरील व्याज हे तर बहुतांश प्रत्येकाला याचा उपयोग होतोच. जर आपण नवीन घर बांधलेलं असेल तर त्यावरील जवळपास 2 लाखापर्यंतचं व्याज आपल्याला माफ होते व घर जर दुरुस्तीची आपण जर बँक लोन केस केली असेल तर त्यावरील 30,000पर्यंत त्या व्याजाची सवलत आपल्याला मिळू शकते. आता ATC अंतर्गत गुंतवणूक याची मर्यादा आहे मित्रांनो 1,50,000, यामध्ये काही वाढ झालेली नाही. यामध्ये साधारणतः GPF, LIC, PPF, NSC जे आपण पोस्टाचे बॉन्ड घेतो ते, विद्यार्थ्याची आपल्या मुलाची पाल्याची भरलेली ट्युशन फी, सुकन्या योजनेमध्ये जर आपण काही गुंतवणूक केली असल्यास ती, आणि हाऊस लोनची मुद्दल या ATCमध्येच आपल्याला सवलत घेता येते. सोबतच जर आपण नॅशनल पेन्शन स्कीमचे जर सभासद असाल तर त्यामध्ये जो 10% जो गुंतवणूक आपण आपल्या वेतनातून देत असतो तीसुद्धा या ATC अंतर्गत त्या ठिकाणी आपल्याला वजावट मिळते. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, जर कर्मचारी जर 40% दिव्यांग असल्यास त्यांना डायरेक्ट 75,000 रुपये एवढी त्या ठिकाणी करपात्र उत्पन्नातून सवलत त्या ठिकाणी मिळते. सोबतच दुसरी स्कीम अशी आहे की जर समजा शासकीय कर्मचाऱ्यावर अवलंबून जर एखादी दिव्यांग व्यक्ती असेल की जी त्याच्यावर अवलंबून आहेत, मुलं असतील, पत्नी, आईवडील, तर त्यांच्या वैद्यकीय खर्चासाठी काही गुंतवणूक केली असेल किंवा वैद्यकीय खर्च केला असल्यास जर त्या व्यक्तीचं अपंगत्व जर 40% असलं तर 75,000पर्यंत सवलत मिळते आणि 80%पेक्षा जास्त जर समजा अपंगत्व समोरच्याचं असलं तर त्यावेळेस 1,20,000 एवढी त्या ठिकाणी सवलत आपल्याला मिळते. पहा मित्रांनो, बऱ्याचशा या महत्त्वाच्या बाबी आहेत ज्याचा उपयोग आपल्याला आयकरासाठी होणार आहे. आता नॅशनल पेन्शन स्कीममध्ये बरीचशी मंडळी आपली त्या ठिकाणी आहेत व ते त्यांचा 10% हप्ता स्वतः भरतात, परंतु 14% हप्ता जो आहे हा NPSचा हा शासन भरत असते. तर हा भरलेला हप्ता जो आहे तो ATCCD या कलमानुसार आपल्याला संपूर्णपणे त्या ठिकाणी वजावटीस प्राप्त आहे. म्हणजे पूर्ण रक्कम जी आहे 14% शासनाने भरलेली ती पूर्ण रक्कम करपात्र उत्पन्नातून डायरेक्ट वजावट होते. ह्या होत्या मित्रांनो महत्त्वाच्या बाबी. अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ मी आपणास देत असतो. तरी आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक जरूर करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू